नमस्कार. चातुर्मासाच्या चार महिन्यातील उपासनेला खूप महत्त्व आहे. या काळात जेवढी जास्त उपासना आणि व्रत केले तितके फलदायी ठरते. तेव्हा हे व्रत का करायचे ते त्यासाठी असलेल्या कहाणीतूनच आपल्याला समजते आणि प्रत्येक कहाणीतून आपल्याला काहीतरी बोध होतो. तेव्हा मी आज सांगत आहे कहाणी पाच देवांची. ऐका पाची देवांनो तुमची कहाणी. एके दिवशी ईश्वर पार्वती पृथ्वी प्रदक्षिणा करण्यास निघाली. मुक्कामी उतरली. पार्वती पादसेवा करू लागली. तिचे हात कठीण लागले. तिला एक गरीब ब्राह्मणाच्या बायकोचं बाळांपण करू सांगितलं. तुझे हात कमळासारखे मऊ होतील. पार्वतीनं ब्राह्मणाच्या बायकोचं बाळांपण केलं. ती फार उतराई झाली. पार्वतीला म्हणाली, तू माझी मायबहीण आहेस, मला काही वाण सांग, वसा सांग. तिनं वसा सांगितला. काय सांगितला? चातुर्मास आला, आखाडी दशमी म्हणजे आषाढी दशमीपासून गणपतीची पूजा करावी, दुर्वा वाहाव्यात, मोदकांचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी. कार्तिकीच्या दशमीस ब्राह्मण जेवायला सांगून आपल्या वशाचं उद्यापन करावं. याचप्रमाणे विष्णूचं पूजन करावं, तुळशीपत्र वाहावं, खिरीचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी. कार्तिकात ब्राह्मण सांगून उद्यापन करावं. तसंच नंदीला स्नान घालावं, आघाड्याचं पान वाहावं, खिचडीचा नैवेद्य धरा दाखवावा, वर तुपाची धार धरावी, ब्राह्मण सांगून उद्यापन करावं. तसंच महादेवाला स्नान घालावं, बेलाची पानं वाहावी, दही भाताचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी, ब्राह्मण जेवू घालून उद्यापन करावं. तसंच पार्वतीला स्नान घालावं, पांढरी फुलं वाहावी, घारगे पुऱ्यांचा नैवेद्य दाखवावा आणि कार्तिकात ब्राह्मण जेवू घालून उद्यापन करावं. हा वसा कधी घ्यावा? आखाडी दशमीस घ्यावा आणि कार्तिकीच्या दशमीस संपूर्ण करावा, असं तिनं वसा सांगितला आणि आपण अदृश्य झाली. बरेच दिवस झाले. इकडे पार्वतीनं काय केलं? गरिबाचा वेश घेतला. त्या बाईला भेटायला गेली. तिनं हिला ओळखलं नाही. पार्वतीला राग आला. गणपतीकडे गेली. सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून टाक. गणेश म्हणाले, ही गोष्ट मजपासून घडायची नाही. ती काही उतायची नाही, मातायची नाही. तिनं माझी चार महिने पूजा केली, मला दुर्वा वाहिल्यात, मोदकांचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार धरली आहे. मी काही तिचं वैभव काढणार नाही, असं गणपतीनं म्हटल्यावर पार्वती विष्णूकडे गेली. सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून टाक. विष्णू म्हणाले, ही गोष्ट मजपासून घडायची नाही. ती काही उतायची नाही, मातायची नाही. तिनं माझी चार महिने पूजा केली, तुळशी पत्र वाहिली आहेत, खिरीचा नैवेद्य दाखवला आहे, वर तुपाची धार धरली आहे. मी काही तिचे वैभव काढणार नाही. तेथून ती उठली, नंदीकडे गेली.
सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचे वैभव काढून टाक. नंदी म्हणाले, ही गोष्ट मजकडून घडायची नाही. ती काही उतायची नाही, मातायची नाही. तिनं माझी चार महिने पूजा केली आहे. आघाड्याचं पान वाहिलंय, खिचडीचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार धरली आहे. मी काही तिचं वैभव काढणार नाही. तेथून उठली, महादेवाकडे गेली. महादेवाला सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून टाक. महादेव म्हणाले, ती काही उतायची नाही, मातायची नाही. तिनं माझी चार महिने पूजा केली आहे. बेलाची पानं वाहिली, दही भाताचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार धरली आहे. मी काही तिचं वैभव काढणार नाही. तू गरिबाच्या वेशात गेलीस म्हणून तुला तिनं ओळखलं नाही. पहिल्या वेशात जा म्हणजे ती तुला ओळखेल. श्रीमंती वेशात पार्वती पुन्हा गेली. बसायला पाट दिला, पाय धरून आभारी झाली. तिला पार्वती प्रसन्न झाली, उत्तम आशीर्वाद दिला. जसे तिला पाची देव प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा होत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. नमस्कार. आपण इतक्या भ भक्तिभावाने व्रत आणि उपासना करतो की देवाला सुद्धा विश्वास असतो की आपण असं वागू शकत नाही. अशी ही पाचा उत्तरी कहाणी सुफळ संपूर्ण. तुम्हाला हे कहाणीचे व्हिडिओ कसे वाटत आहेत हे कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.